नमस्कार, मी साक्षी. आपण बघतोय Rashtrawadi News. आजच्या ठळक बातम्या. मनोज जरांगेंच्या मराठा आंदोलनाला नालासोपारा समय गावातील महिलांनी बनवले अन्न शिदोरी मराठा बांधवांना पाठवून मराठा आरक्षणात आपला सहभाग नोंदविला. समाजसेविका रुचिता नाईक आणि त्यांच्या सहकारी महिलांचे कौतुक होत आहे.
चांगल्या होतात, फटाफट होतात.
आणि चुलीवरची कसं, गावी आपण चुलीवर खातो ना, ते चवच वेगळी असते.
चव चांगली
चव वेगळी लागते, खरं.
चव पण छान लागते. तुम्ही गॅसवर चपाती खा आणि ही चपाती खा.
खूप फरक आहे. हो, खूप फरक आहे.
जाताना चहा चपाती खाऊन जाऊया. हा. राहिलं ना मग थोडंसं तुला पण बनवायला घेईल. काय गॅसवर करू, काय हे. मी पीठ भिजवते, माझ्या सांगा फोटो काढा. एकदम स्माईल पोज दे. मी त्याकडे कुठे बघते, माझं काम काम करते. बघून म्हणते, हा बघून व्हिडिओ करताय, असं नको. लग्नाला वगैरे खूप बनवतात माहिती आहे ना, लग्नाला वगैरे.
गावाला.
होय. आमच्या गावाला आम्ही रात्री बेरात्री 2-3 वाजता उठवायचे आम्हाला आणि चूल असते ना याची पत्र्याची, पोळीपाट लाटणं हे असलं घेऊन जायचं घरून परा आणि तिथे मग बनवायचे चपात्या. हा, पीठ भिजवायचे, माणसं भिजवायची पीठ.
अच्छा.
माणसाला जे मोठ्या मोठ्या घेमेल असतात ना तगाऱ्या, त्याच्यामध्ये करतात ते. हे केळीचं पान. एकदम हे गुळायचं.
गॅस बारीक केला का?
आहे ना, चपाती लाटलेल्या आहेत ना.
गॅस बारीक.
हा, मग लहान मोठ्या करतात ते. आपण कसं बटन कमी जास्त करतो.
माझं मगाशी पटकन असा हात गेला.
तुला सवय नाही ना बाळा, मी केलेलं आहे वर चुलीवर सगळीवर केलंय.
गॅस म्हणजे ना 12वीला असताना माझ्या आजी वारलेली ना, ते जेवण मीच करायची.
भाकरीची कामं करायची ना,
आई तेव्हा घरकाम करायची ना, तर माझ्या मामा बोलले भाकरी
सकाळी सकाळी लवकर उठायचं.
पाणी तिथं बाजूला टँकर लावलेले आहेत, बीएमसीचे आपले टँकर आहेत, तिथून पाणी येतं. उद्या सकाळी पाण्याच्या बाटल्या येतील. आज जवळपास 10 ते 15 लाख पाण्याच्या बाटल्या संपल्या. पाण्याचा टँकर बाजूला लावलेला आहे, बीएमसीचं स्वच्छ पिण्याचं पाणी त्याचा टँकर लावलेला आहे. टँकर मधून पाणी प्यायचे, पाण्याची नासाडी नाही झाली पाहिजे याची सगळ्यांनी दक्षता घ्यायची. चला, आलेल्या सर्व बांधवांना नम्र विनंती आहे की आपण या मैदानावर कोणत्याही प्रकारचा कचरा करू नका. मनोज सकपाळ वडापावची गाडी कुठपर्यंत आली चेक करा. मनोज सकपाळ.